नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. लाईटीची खिडकं वळवळ करायला लागली डोक्यावर. आताच आंघोळ केली भावानं बहिणो. तुम्ही म्हणता ना काय सकाळी दाजी आंघोळ केली नव्हती काय? अहो काम चाललं होतं दिवसभर दाजीचं. आता काय तुम्हाला हो का अंधारात काय दाखवता येणार नाही काय काम चाललं होतं आणि काय नाही. पण काय माहिती का, आता दोन तीन दिवस झालं सुरुवात केली दाजीने व्हिडिओ टाकायसाठी, आणि त्यात आज दिवसभर व्हिडिओ नाही, त्याच्यामुळं वाट बघत असणारच आहेत मला माहिती आहे. पण आता काय करता, दाजी दिवसभर कामात गुतला आज. हं? आणि मग ती काम बी लय महत्त्वाचं होतं आज, म्हणजे करणं लय महत्त्वाचं होतं काम. पण चला जाऊ द्या, झालं टाईम लय भरपूर झाला, म्हणजे फार अहो आता वाजलेत किती तुम्हाला आता बघा, तुमच्याच मनाने बघा व्हिडिओ येणार कधी तुम्हाला. मग तिकडं आहे ना, तिकडं आपलं पहिलं इथं म्हणजे काय ते पिशीची ब केली तिकडं बघा, कोक आपला खाली काढला होता ना तिथं. तर तिथं म्हणजे बेलर ही पाण्याची बेलर आहेत ना ती मांडायला, परत तिथं पिशीची को म्हणजे कोक होता ना तिथं काढलेला, प्राजक्ताचं मोठं झाड आपण लावलेलं तो का तिथं ती मो मोठं झाड दिसतंय का कोकण तीन टाक्या पलीकडे मांडलेल्या आहेत, त्या ठिकाणी चांगली मोठी पिशीची आज केली. सकाळी दाजी काय झालं, पिलूला आज शाळा सोडवाय गेलो आणि आता चार पाच दिवस घरी होती पिलू, पाच सहा दिवस घरी होती पार. म्हणजे आता गाडीहून पडल्यामुळं काय झालं भावानं बहिणं, चार पाच दिवस घरीच ठेवली होती तिला, म्हणजे आता हाताला याला पायाला लागलं होतं तिला गुडघ्याला. आणि मग आज नेमकंच शाळा सोडवाय गेलो, पण शाळा होती सकाळी सातला, आपल्याला काय माहीत नव्हतं आणि कॉन्टॅक्ट नंबर आपल्याकडे काय नव्हताच. आणि मग मी गेलो दहा वाजता सोडवाय शाळेत. मग आता ते सर लोक म्हणले की बाबा आज सकाळची शाळा आहे. मग म्हणलं काय करा तुम्ही मला कॉन्टॅक्ट नंबर द्या, कधी काय मला वाटलं तर मी फोन करीन तुम्हाला अडचण. तसं तर कसं आहे आता भावानं बहिणं, खास आपण म्हणजे पोरी चांगलं एक त्यांच्यात प्रगती व्हावं ह्यासाठी आपल्या आपल्यापाशी ठेवलेले आहेत. कारण आईबापाच्या म्हणजे जवळ जर असले ना लेकरबाळ आपले, तर म्हणजे कसं असतं दाप राहतो ना. मग त्याच्यामुळं आहे ना खास त्याच्यासाठीच आपण इथं आपल्या पशी शाळेत टाकलेले आहेत, दोन्ही पोरी टाकलेले आहेत. मग ती काय झालं भावानं बहिणं, कॉन्टॅक्ट नंबर घेतलं सरांकडून आणि येताना मग त्याच गावातून मग तिथून दोन सिमेंटाच्या गोवाण्या आणल्या. आणि मग ती काय आज ती चाललं होतं काम आज, तीच दिवसभर चाललं. अहो टाईमच नाही ना व्हिडिओ बनवायला, टाईमच नाही आज मिळाला दाजीला. हे काय आता जेवण फिवण करायचंय. आता काय माझ्या आवडीचं मी दोन दिवस झाला त्यांच्या मागं लागलेलो, बनवा बनवा बनवा. आता आज कुठंतरी मुहूर्त लागलाय त्यासाठी. पण म्हणलं आज म्हणलं कसं आहे, उशीर जरी झाला तरी चालेल, पण दाजी व्हिडिओ सोडणार टाकणार बघायसाठी. तर कसं आहे भावानं बरं, चला आता मी काय तुम्हाला काय बनवलं इथं तुम्हाला मी दाखवणारच आहे. आता लई टाईम झालेला आहे आणि जरा फ्रेश फ्रेश झालो, आंघोळ फिंगोळ केली आणि म्हणलं ही काय आता चला जेवण मस्तपैकी करायला. आता बराच दिवस झालं बा, म्हणजे कसं आहे बेताचं व्हिडिओ टाका बेताचं व्हिडिओ टाका म्हणून आपल्याला लय सारखे म्हणतात भाऊ बहीण, पण अजून काय भावानं बहीण आपण बेताचा व्हिडिओ काय टाकलं नाही. आता त्या दिवशी काल तुम्हाला दाखवलं पिलूनी पावसा पाण्याचं आपलं काय शेवया बनवल्या होत्या मस्तपैकी गरम गरम, लय भारी लागल्या खायला. आणि तसंच मग आता चला गरम गरमच बेत आहे भावानं बहीण, तुम्हाला दाखवतो काय आहे काय नाही. भूक लागली काय, सकाळी मी सकाळी जेवलेलो आहे, टाईमच नाही जेवायला, भूक लागली मस्त भूक लागली होती पण जेवायला टाईम नाही भावानं बहीण आपल्याला, दिवसभर काम चाललं होतं त्याच्यामुळं टाईमच नाही मग. हा पिलो गरमा गरम आहे ना, ए, आज बेत म्हणजे बेतच. आज काय बनवलं हे तर तुम्हाला दाखवणारच आपण. चला ए पोरांना जेवाय चला
बरं
चला पटापट जेवायला, बायको बसली जेवायला.
गरम बिरम काय लागलं तर घ्या. पडू दे जाऊन परत पुसून घेते.
गरम आहे आपण. हा भाजलं भाजलं भाजलं, लोणचं देते का?
हा देते.
तर बघा भावानं बहिण मस्तपैकी वरण भात केलंय बरं का, नात नात करायचा नाही, गरम आहे बरं का पण.
आता गरमच पाहिजे होतं ना तुम्हाला.
हा गरम आवडत मला. बस
मम्मी तुला खायचं का लोणचं?
जेवाया भावा बहिणीनो.
हे काय बायको ताटा घेऊन बसलेली आहे जेवायला,
बस
जेवण चाललंय. लका लका मिरची घेतली काय, मिरची काय बेसन हे ना.
भूक लागली मला, खाऊ द्या मला.
बर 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 चालतंय चालतंय, जेव जेव जेव.
सकाळी मी एक चपाती खाल्ली बघ.
हा
अपूर्वा तिथेच देते घेऊन.
दे मग तिथंच.
अरे
आता तुम्हाला तर माहिती आहे, बायकोनी लोणचं बनवलेलं आहे. पहिल्यांदाच केलं बरं का तिने लोणचं, पण एकदम भारी झालं लोणचं. मिरच्या कापून टाकलेल्या आहेत ह्या. भाजत आहे बरं का, पण गरम गरम जेवण दाजीला आवडतं.
शिवन्या, शिवन्या.
कसं काय वाटलं जेवण? आहे का नाही भारी? मग आता आपण कुठं बी कार्यक्रमाला लग्नाला गेलो ना तर आपला जोर म्हणजे कशा वाजतोय, भात भाजी, बाकीच्या याच्यावर नसतो आपला जोर. पिल्लू जेवले का तू?
VideoGuru.
जेवते होय. सकाळी लवकर काम चालू केलं होतं, लवकर म्हणजे टाइम झाला तिकडून यायलाच.
या सगळेजण वरण भात खायला.
पुरी बसल्यात हॉलमध्ये, आम्ही बसलो इथं.
हा
शंकर शिवाजी कॅपॅसिटीच नाही गड्या.
आज लय दमल्यावर झालं,
हम्म?
दमल्यावर झालं आज लय. लय आयटम टाकलं, कोथिंबीर टाकली, टमाटर टाकले, मिरची टाकली कापून, कढीपत्ता. आता हे सारखं सारखं काय होत नाही आपली इथं वरण भात, कधीतरी होतं, मसाले भात होतो सारखा.
तर मला कसं आहे माहिती आहे का भावानं बहिण, आपल्याला लागतो टाईम जेवायला. आता बायकोचं जेवण झालं बी पटापटा जेवण असतंय बायकोचं, आणि माझं जेवण कसं आहे दमाने असतंय. बर, पाण्याचा तांबा दिला मला जेवाय, पाणी पियाला. तर चला भावानं बहीण, आता हो का मला टाईम लागणार जेवायला म्हणल्यानंतर तुम्हाला आता मी बाय बाय म्हणतो. बियत वरण भातचा कसं काय वाटला तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा भाऊ मला. तर चला मग काय त्यात आज उशिराच व्हिडिओ टाकतोय दाजी. बाय बाय मग सगळ्यांना.